MURTIJAPUR तालुक्यातील ग्रामपंचायत पारद अंतर्गत एकोणवीस सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद पाचवा राष्ट्रीय अभियान दोन हजार बावीस अंतर्गत गोपाळ पंगत कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच विनोद मानकर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून MURTIJAPUR पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अशोक बांगर, सहाय्यक गटविकास अधिकारी चंद्रशेखर वंजारे, विस्तार अधिकारी विजय कीर्तने, तंटामुक्ती गाव समितीचे अध्यक्ष सुभाष तायडे, सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष देवराव कावनपुरे, केंद्र प्रमुख अजया घोरडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दामले, ज्ञानेश्वर सोनटक्के मंचावर उपस्थित होते. हा कार्यक्रम जिल्ह्यातील पहिलाच उपक्रम असून हा उपक्रम वाखाणण्याजोगा आहे. हा उपक्रम जिल्ह्यात पारद पॅटर्न म्हणून राबविण्यात यावा असे मत यावेळी गटविकास अधिकारी अशोक बांगर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार नाजूक खंडारे यांनी तर आभार प्रदर्शन शिक्षक प्रकाश पांझाळे यांनी मांडले. तालुक्यात लंपी रोगांचा प्रादुर्भाव लक्षात घेता गटविकास अधिकारी अशोक बांगर यांनी पारद येथील गाई गोठ्यांना प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. यावेळी सोडियम हायपोक्लोराईट फवारणीला रोगप्रतिकारक म्हणून सुरुवात करण्यात आली.
आज पारद या ठिकाणी लंपी स्किन डिसीजच्या प्रादुर्भावाच्या निमित्ताने आपण काही गोठ्यांना ग्रामस्थांच्या वत- मार्फत अ, फवारणीचं कामकाज इथं सुरू केलेलं आहे. अ, सोडियम हायपोक्लोराईड दोन टक्के या द्रावणाने आपण इथून निर्जंतुकीकरण करत आहोत अ, गोठ्यांचं. अ, आणि या परिसरामध्ये अद्याप लागण अ, कुठे आढळून आलेलं नाही, तरी पण एक आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून या ठिकाणी आपण अ, याचं फवारणी करून घेत आहोत. या फवारणीच्या निमित्ताने सरपंच साहेब माझ्यासोबत आहेत, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आहेत, विस्तार अधिकारी आहेत, आमचे कक्षाधिकारी आहेत आणि सर्व ग्रामस्थ आहेत. सर्वांनी अ, या लंपी स्किन डिसीजच्या बाबतीत काळजी घेणं गरजेचं आहे. आपलं परिसर निर्जंतुकीकरण करून ठेवावा, त्यानंतर परिसर स्वच्छता आणि अ, कुठल्या प्रकारचं जास्त घा न घाबरता या आपल्या रोगाला आपलं सामोरं जायचं आहे आणि त्या प्र पद्धतीने आपण सर्वांनी काळजी घ्यावी असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.